तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आजच्या व्हिडिओला तुमचं स्वागत आहे. आज आम्ही इकडं मासे पकडायला आलो आहे. आजचं लोकेशन बघू शकता तुम्ही. इकडं माणसं बघा किती बसले लाईनीत मासे पकडायला. पहिला आहे मंग्या. ह्यो याचं नाव काय रे? प्रवीण. तू रे? असती जरा जोरात बोल.
अरुण रे.
आणि तो तिकडा शेवटला राख्या. चालेल, बस कर, बंद कर रे. थांब रे, थांब रे, थांब.
सोड.
अरे पकड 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 पकड. दाखव.
नीट पहा, कांपडा.
काय रे तुझं नाव काय?
अरुण.
बघा कसला काढलाय आणि बघा, 1 किलोचा असेल तो राख्या. डेंजर आहे रे तू. मागे आपल्याला काढ काढ ना तू पण.
काय काम तुला नाही काम.
यार याने कोणाला काढा का दुसऱ्याला काढा हा.
ए यार का इथं मंगेश भाऊ साफ करत आहे. मंगेश कसला साफ करत आहे बाबा चिलापी. हे चिलापी वाहून जाते मग या. मित्रांनो, जे आपण गळाने पकडले ना, ते इथं आपण रेसिपी बनवणार आहे. आजचं लोक इथलं लोकेशन बघा रेसिपीचं. आर्यन बघा असं आंघोळी करतो इथं. दगडा काढा आर्यन सगळ्या. तर मित्रांनो, या ब्लॉगला पण चांगला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. राख्या भाईने बघा इथं काय केलंय. मसाला घालवला कशावर बघा, पिशवीवर डायरेक्ट.
अरे हा चल बोट्यान.
हे बोटा टाक रे त्याच्यात. रेसिपी बनवायची आजची खतरनाक. टाक.
आता ते गॅस पण चालू करतो मला.
थांब रे एक मिनिट. त्याला कट मार ना सुरीने राख्या, कट मार त्याला. कोण आहे रे यो? यो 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 शहाणा यो.
कटमार आणि चल पटकन.
हे कट मार ना त्याला, सुरी घे ना सुरी. अरे
कटमार पटकन हा.
आयो यो कालवण बनवला नाही यो प्रोफेशनल मग.
दोन मार. अजून एक मार.
चिलापीचे बोटीची वाट.
याला पण दाखव ना, याला दाखव.
यो का?
त्या पण पटपट तो मार.
चिलापी फ्राय करायची आज आपल्याला. आजची रेसिपी म्हणजे चिलापी फ्राय. आपण तळ्यावर जे मासे पकडले ना त्याची रेसिपी ही चिलापी फ्राय. चिलापीचे मासे आहेत, त्याला राखे लाव, व्यवस्थित लावू हे.
तो बघा तिकडं काय करतोय, <laughs> पिशवीत होते. आजची रेसिपी राकेशच बनवतोय, मी नाही बनवत. त्याने टाकल्या बघा चिलाप्या टाकल्या ह्याच्यात, दोन दोन चिलापीचे पीस पीस टाकले त्यांनी.
पलटी मार राजा, पलटी.
पलटी मार ना राख्या, तूच रेसिपी बनवतो आज. मार मार मार, खतरनाक खतरनाक भाई, खतरनाक आहे नाद. ए भाई साहब,
गॅस कमी कर थोडा.
अरे विषय हार्ड केलाय तू त्याचा. शेपूट पाडले आणि खाली बघा एवढे खतरनाक, लगेच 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 शिजले रे ते. इकडे दे, इकडे दे, सुरी दे इकडं. यो मारण कोकण को तेल लागत होतं रे, अजून तेल आणायला पाहिजे. पलटी कर दिला पण, पलटी कर ना.
झालेलं आहे, ओके झालंय.
ओके झाले का मग काढ आता डायरेक्ट तोंडात.
तुला पलटी मार.
हा तुला लाते तिकडे घालून मी ते ठेव पिशवी, या पिशवीवर टाक त्यांना. मारला राख्याने. काढ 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 ते काढ सगळं खुरपून दे इकडे, इकडे दे.
खाल्ल्या साईडला सगळा कोकणाचा
त्याला खोकून खोकून मेला.
मासा कडक, मसाला कडक नाही झाला हर्षा.
आता मी थोडं बघतोय, ट्राय करतोय रेसिपी.
रेसिपी कर तू ट्राय ट्राय.
खतरनाक एकदम रेसिपी आहे ही fish fry. तर तुम्ही पण बनवा आणि मजेत राहा आणि लाईक शेअर पण आणि सबस्क्राईब पण करा या वेळेला. खातोय बघा, टेस्ट करा, टेस्ट करा, करा करा टेस्ट.
तू पण कर ना, भरपूर आहे आपल्याकडे. राकेश, टेस्ट कर.
एक नंबर, एक नंबर.
मस्त झाली, फक्त मसाला थोडा कडक नाही झाला.
अरे काय आपण घरी आहे का? <laughs> मसाला कडक व्हायला पाहिजे.
थोडासा मसाला कडक कर.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं आणि ह्या व्हिडिओला लाईक शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा आणि फॉलो म्हणजे सबस्क्राईब पण करून टाका. व्हिडिओमध्ये एवढंच होतं आजच्या रेसिपीमध्ये, जे काही मासे वगैरे पकडले आपण ते त्याच्यामध्ये तेवढंच होतं व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर व्हिडिओला इथेच एंड करून टाकूया आपण. बाय बाय, भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.